नाव सांग.
नाव माझं सोमनाथ साबळे. मी राहायला कोपरगाव बेटामध्ये, शिर्डीपासून दहा किलोमीटर. आपला व्यापार आहे गाय खरेदी विक्रीचा. हे आपल्या टॉपच्या गाई आहे, चार गाई शिल्लक राहिले आहे. बारा गाई आणलेल्या होत्या आपण इथं लोणीमध्ये विकायला. तर आपल्याकडे अशा प्रकारच्या क्वालिटीच्या H F, pure H F क्वालिटीच्या गाय भेटतील पहिल्या दुसऱ्या वेतामध्ये. सर्व लोकल माल असतो आपला, काय शेतकरी माल असतो पूर्ण.
दुधाची काय गॅरंटी आहे?
दुधाची गॅरंटी सर आपल्या सडाची अंगाची गॅरंटी असते फक्त. काय आपल्या पण शेतकऱ्याच्या शेतकरी खरेदी गाई आहे सगळ्या. हो.
तुम्ही किती वर्षापासून हा व्यवसाय करता?
माझा व्यापार दहा पंधरा वर्ष झाले मी व्यापारमध्ये. परत खात्रीच्या गाय भेटतात आपल्याकडं. आपल्या आपल्याकडं घरी लोकल पण गाय भेटतात आपल्या घरी.
सध्या मार्केट काय आहे?
मार्केटमध्ये सध्या अशी परिस्थिती शेट का दुधाचे रेट कमी असल्यामुळे मार्केट आता थोडं थंडवले. काय महिना दोन महिना दोन महिना झाले मार्केट जरा थंडवलेलं आहे आता सध्या. तर जी गाय आपल्याला ऐंशी नव्वद हजारला भेटत होती ती आता सत्तर हजारला भेटते. थोडंसं मालक माल रिवर्स झाला आहे आता, मार्केट पण रिवर्स आलं आहे. आणि आता अशा प्रकारच्या गाई जर खरेदी करायच्या असेल तर आम्हाला आमच्या घरी पण तुम्हाला गाया भेटत जातील. पूर्ण गाई आपल्याकडं टॉप क्वालिटीच्या असत्या. आज बारा गाई आणलेली होती, आठ गाई सेल झाली आहे, चार गाई बाकी आहे राहिलेले शेड गाई. या ज्या उभ्या गाई आहे का चार, या शिल्लक राहिलेल्या आपल्या गाया. आम्ही पाहिजे असेल तर तुम्हाला आमच्या घरी पण माल भेटेल.
कोणाला पाहिजे असेल तर
आमचा कॉन्टॅक्ट नंबर देतोय तुम्हाला. माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे शहात्तर सहासष्ट सतरा एकोणनव्वद सोळा. राहायला कोपरगाव बेटात आहे मी. तुम्हाला अशा प्रकारच्या जर कोणाला कस्टमरला काही लागत असेल तर आपल्या घरी पण तुम्हाला अवेलेबल राहील गाया. पूर्ण टॉप क्वालिटीच्या गाई आपल्याकडे असते. हे बघा, या गाई आपल्या सर्व चार गाई शिल्लक राहिल्या आता. प्युअर ओरिजिनल गाई आहे. आपल्या खेड्यावरच्या लोकल गाई आहे, काय सर पंजाब बँगलोर माल नाही आहे.
एक नंबर गाय आहे.
एक नंबर क्वालिटीच्या गाई भेटतील सगळ्या. हे बघा, ही आपली दावण इथं काय सर्व एकदम टॉप क्वालिटीचे आठ गाई सेल झाले सर आपल्या. जर तुम्हाला लोएस्टमध्ये सर सत्तर ऐंशीच्या रेटची पण गाय आपल्याकडे एक लाख एक दहापर्यंत पण गाय भेटती.
साधारण कमीत कमी लोएस्टमध्ये काय प्राईजमध्ये गाय आहे?
पूर्ण ओरिजिनल क्वालिटीच्या गाई आहे. एकशे बडकर एक गाय पाहायला भेटन. हे बघा, ही गाय दिली एक लाख पंधरा हजारामध्ये. ही गाय बावीस तेवीस लिटर फर्स्ट टाईम दूध काढले आता दुसऱ्या वेतामध्ये. आता दुसऱ्यामध्ये ही पण दुसरे येतात. हे आता पुण्यावाल्यांना गाय आपण सेल केले सर. दोन्ही गाया दिल्या या. ही एक लाख पंधरा हजार रुपयामध्ये दिलेली काळीवाली. हडपसरला गाय दिले पुण्यामध्ये. जे एस के न्यूज आहे संगमनेर, त्यांच्या बातम्या तुम्ही बघत जा. तुम्हाला जर माल अवेलेबल लागत असेल आपल्या घरी पण. आणि एस के न्यूजमध्ये आमची ॲडव्हर्टाईज घेतल्याबद्दल मी एस के न्यूजचं सरचे स्वागत करतो आणि त्यांचा आभार व्यक्त करतो. तुम्ही असंच सर आम्हाला साथ देत राहा. आम्ही असं तुमचा आम्हाला खूप चांगला प्रतिसाद आहे, काही अडचण नाही. आणि आमच्या तुम्ही ॲडव्हर्टाईज घ्यायला येत जा सर.
धन्यवाद, धन्यवाद.
हो, धन्यवाद.